नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चला तर आज आपण D C C bank Jalgaon यांची दोन हजार पंचवीससाठीची भरती जाहिरात जी आहे तर ती प्रसिद्ध झालेली आहे. दोन हजार पंचवीससाठीची कारकून सपोर्ट स्टाफ या पदासाठीची दोनशे वीस पदांसाठीची ही भरती जाहिरात जी आहे तर ती प्रसिद्ध झालेली आहे. तर त्याच्यासाठी अर्ज करायला सुरुवात होणार आहे एकोणीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीसपासून. अर्ज करायची शेवटची तारीख असणार आहे एकतीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस. ऑनलाईन पद्धतीने तुम्हाला याच्यासाठी अर्ज करता येणार आहे. तर अर्ज करण्यासाठी जे आहे तर तुम्हाला रजिस्ट्रेशन करणं आवश्यक असणार आहे. त्यानंतर तुम्हाला तुमचं स्वतःचं ईमेल I D आणि मोबाईल क्रमांक, आधार क्रमांक अचूक भरणे आवश्यक असणार आहे. त्यानंतर आवश्यक पात्रताधारक असल्यास खात्री करून अर्ज भरायचा आहे. सदर भरती प्रक्रियेदरम्यान बँकेच्या संकेतस्थळावर वेळोवेळी अवलोकन करून भरती प्रक्रियेची अद्ययावत माहिती प्राप्त करण्याची जबाबदारी उमेदवाराची राहील. अर्ज करण्यासाठी जे आहेत दोनशे वीस पदे असणार आहेत. तर अर्ज करण्यासाठी वयोमर्यादा जी आहे एकवीस ते पस्तीसमध्ये असणं आवश्यक आहे. उमेदवार हा मान्यताप्राप्त विद्यापीठाची किमान पन्नास टक्के मार्काने उत्तीर्ण झालेला, कोणत्याही शाखेचा पदवीधर अथवा पदव्युत्तर परीक्षा उत्तीर्ण असणं आवश्यक आहे. त्याच्याकडे एम एस सी I टीचं सर्टिफिकेट किंवा शासनमान्य संस्थेतून संगणकातील सर्टिफिकेट कोर्स उत्तीर्ण झाल्याचा असणं आवश्यक आहे. B A B E B S C संगणक किंवा कृषीधारक उमेदवारांना याची अट लागू राहणार नाही आहे. आणि याच्यासाठी वेतन श्रेणी जी आहे तर ती किती असणार आहे ते देण्यात आलेलं आहे. तर त्यानंतर जे आहे ऑनलाईन पद्धतीने अर्ज करण्यासाठी जे आहे तर तुम्हाला इथं पात्रता देण्यात आली. श्रेणीतील पदवींकरता नव्वद गुणांची ऑनलाईन परीक्षा घेण्यात येईल. सदर परीक्षा परीक्षेच्या प्र प्रश्नपत्रिका वस्तुनिष्ठ बहुपर्याय प्रकारच्या असतील, म्हणजे reasoning, English language, general awareness with special reference, banking, computer knowledge, quantitative aptitude test अशा विविध प्रश्न जे आहेत ते तुम्हाला विचारले जातात. कागदपत्र पडताळणी जी आहे तर ती तुम्हाला कशी केली जाईल. त्यानंतर मुलाखत जी आहे तर ती होणार आहे दहा गुणांची, म्हणजे असे शंभर गुण असतील. आणि त्यानंतर जे आहे ते याच्यामध्ये जास्तीत जास्त गुण मिळतील या उमेदवारांना जे आहे तर रँकिंगनुसार जे आहे तर ते मुलाखतीसाठी बोलवण्यात येईल. प्रोबेशनरी पिरियडसाठी ही भरती प्रक्रिया असणार आहे. एक वर्षासाठी परीक्षेविधीन सेवेत नेमणूक दिली जाईल. नेमणूक दिलेल्या उमेदवारांना परीक्षेविधीन कालावधीसाठी तेरा हजार महा दरमहा संकलित प्रकार देण्यात येईल. ऑनलाईन म्हणजे ऑनलाईन अर्ज, ऑनलाईन परीक्षेचे शुल्क जे आहे ते तुम्हाला बँकिंग म्हणजे कसं भरायचं आहे ते ते देण्यात आले. स्टेप बाय स्टेप सर्व इन्स्ट्रक्शन याच्यात देण्यात आलेले आहे. D C C bank Jalgaon यांची ही दोन हजार पंचवीससाठीची भरती प्रक्रिया असणार आहे. याच्यासाठी परीक्षा शुल्क जे आहे तर ते एक हजार रुपये असणार आहे. नॉन रिफंडेबल असणार आहे हे परीक्षा शुल्क. सर्वसाधारण सूचना देण्यात आलेल्या आहेत. डी सी सी बँकेची भरती जाहिरात जी आहे तर ती प्रसिद्ध झाली. इच्छुक उमेदवारांनी तर नक्की अर्ज करा. ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या फ्रेंड्स फॅमिलीपर्यंत व्हिडिओची लिंकला शेअर करायला विसरू नका. Thanks for the watching.